आज आपण या व्हिडिओमध्ये ताकातली काटे भेंडी आणि याच भेंडीच्या सालीपासूनचा ठेचा बघणार आहे. दसरा ते संक्रांती या दरम्यान ही भेंडी मार्केटमध्ये अवेलेबल असते. इतर वेळी ही भेंडी अजिबात मिळत नाही किंवा झाडाला लागत सुद्धा नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी पाव किलो काटे भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी घेताना शक्यतो ताजी भेंडी घ्यावी आणि कोवळी घ्यावी. फार कडक किंवा लाकडासारखी भेंडी घेऊ नये. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे सुरीने भेंडी कट करून मधील आपल्याला कणीस काढून घ्यायचं आहे. त्यातील एक कणसाचे बी मी तुम्हाला चुरून दाखवत आहे. त्याचा सहज 2 तुकडे होत आहे किंवा त्याचे दाणे एकदम रसरशीत आहेत. अशीच भेंडी आपल्याला पाहिजे आहे. जेवढे कणीस निघतील तेवढे आपण कणीस घ्यायचे आहेत आणि साल त्याची बाजूला ठेवायची आहे. याच सालीपासून आपण ठेचा कसा करायचा याच व्हिडिओमध्ये बघणार आहे. साल मी तुम्हाला मोडून दाखवते, सहज कट होत आहे. अशीच कोवळी साल त्याची असायला पाहिजे, तरच ठेचा त्याचा चांगला होतो. काही भेंडीचे मी कणीस काढून घेतलेले आहेत आणि काही भेंडी मी जी अगदीच कोवळी आहे त्याची नेहमीसारखे बारीक कट करून घेतलेले आहे, जसं स्क्रीनवर दाखवलेलं आहे तसं. 6-7 कणसं काढून घेतलेली आहेत आणि त्याचे साल मी अशी एकत्र करून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. हे आपण बाजूला ठेवूया. व्हिडिओच्या शेवटी याचा ठेचा कसा करायचा ते बघूया. आता ताकातली भेंडी करण्यासाठी भेंडीचे कणीस आणि बारीक कोवळी चिरलेली भेंडी आपल्याला लागणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये 1 चमचा तेल मी गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेली भेंडी आणि कणीस घालून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. ही भेंडी जास्त भाजायची नाही की त्याचे दाणे हे निबर किंवा थोडेसे कडक होतील, इतका वेळ आपल्याला परतायचं नाही. भेंडी किंचित ब्राऊन झाल्यावर त्यावर थोडंसं मीठ घालायचं आहे. मिठामुळे भेंडीला पाणी सुटेल आणि थोडासा चिकटपणा येईल. तोही चिकटपणा आपल्याला भेंडी भाजून काढायचा आहे. भेंडी व्यवस्थित भाजून झालेली आहे. भेंडीचा चिकटपणा सुद्धा कमी झालेला आहे आणि भेंडी आता मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. या भेंडीसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं, लसूण याचं मिक्सरला जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. हे जाडसर वाटण तयार होईपर्यंत दुसरीकडे एका भांड्यामध्ये मी 1 कप दही घेतलेलं आहे. दही खूपच आंबट अजिबात घ्यायचं नाही किंवा अगदी सपक असेल असंही घ्यायचं नाही. त्यामध्ये 2 कप मी पाणी घातलेलं आहे आणि 1 टेबलस्पून होईल इतका भरून शीग लावून मी बेसन घातलेलं आहे. बेसन एकदम फाईन गुळगुळीत असायला हवे, म्हणजे कढी याची एकदम क्रीमी तयार होते.
रवीच्या मदतीने बेसन सर्व ताकाला व्यवस्थित लावून घेतलेले आहे. इकडं आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीरीचं जाडसर वाटणसुद्धा आपलं तयार आहे. चला तर मग फोडणी टाकूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये चमचाभर तेल, मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये तीळ आणि हिंग घालायचं आहे. लगेचच कढीपत्ता घालायचा आहे. मिक्सरला जे जाडसर वाटण करून घेतलं होतं ते वाटण पण यामध्ये मिक्स करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्या वाटणाचा रंग एकदम ब्राऊन करू नये, नाहीतर मग कढीचा रंगसुद्धा बदलतो. फक्त त्याचा कच्चापणा गेला पाहिजे. नंतर लगेचच भाजून घेतलेली भेंडी आणि त्याची कणसं या दोन्ही घालून आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडीशी हळद घातलेली आहे आणि तीही परतून घ्यायची आहे. जे बेसन आपण ताकाला लावून घेतलं होतं ते ताकसुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि एक उकळी आणायची आहे, पण कढी फुटू न देता आपल्याला उकळी आणायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर चवीपुरतं घातली तरी चालेल, पण माझ्या घरी साखर कढीमध्ये खात नाहीत म्हणून मी इथं घातलेलं नाही आहे. भेंडी आणि भेंडीतली कणसं आपण तेलावर आधी परतून घेतली होती, त्यामुळे या कढीला अजिबात तार येत नाही किंवा कढीला भेंडीचा चिकटपणा येत नाही. उलट ताकामुळे भेंडीचा चिकटपणा पूर्ण निघून जातो. या व्हिडिओच्या निमित्ताने एक महत्त्वाची टीप, बऱ्याच वेळा काही भेंडी कितीही परतली तरी त्याचा चिकटपणा जात नाही किंवा त्याची तार जात नाही. अशा वेळी एक चमचाभर दही त्यामध्ये घालून भेंडी परतली तर एका मिनिटातच पूर्ण भेंडीचा चिकटपणा निघून जातो. इथं ताकातली भेंडीची रेसिपी तयार झालेली आहे. आता याच भेंडीच्या सालीचा ठेचा कसा करायचा ते बघूया. कणीस काढून जी साल उरली होती त्या सालीचे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत किंवा बारीक कट करून घेतलेली आहे. गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये चमचाभर तेल घातलेलं आहे आणि 4 मिरच्या, ओल्या हिरव्या मिरच्या मी भाजून घेतलेल्या आहेत. मिरची बाजूला काढून घ्यायची आणि त्यामध्ये कट करून घेतलेली भेंडीची साल आपल्याला घालून व्यवस्थित ब्राऊन रंगावर परतून घ्यायची आहे. महत्त्वाची टीप, भेंडीची साल ही कोवळीच असायला पाहिजे. यापूर्वी भेंडीचा ठेचा, कोथिंबिरीचा ठेचा मी दाखवलेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल याची गॅरंटी. भेंडीच्या ठेच्यासाठीचं लागणारं साहित्य स्क्रीनवर दिलेलं आहे. मेजरमेंट सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या ठेच्यासाठी कोथिंबीर देठासहित घ्यावी. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर बारीक कट करून घेतलेली आहे आणि जे सर्व साहित्य आहे ते त्यामध्ये घालून मिक्सरला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे किंवा चालू बंद चालू बंद करत जाडसर ठेचा करून घ्यायचा आहे. याप्रमाणे केलेला ठेचा अतिशय उत्कृष्ट चवीचा लागतो, एकदा नक्की करून पहा.
हा ठेचा फार बारीक करू नये. यामध्ये आमचूर पावडर एवढ्यासाठीच घातलेली आहे की जेणेकरून भेंडीचा चिकटपणा कमी होईल. तसं तर काटे भेंडी वेगवेगळ्या प्रकारे करता येते, पण आज आपण दोन काटे भेंडीचे प्रकार पाहिलेले आहेत. इथं ताकातली काटे भेंडी आणि भेंडीच्या सालीचा ठेचा या रेसिपी कंप्लीट झालेल्या आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.